खरं तर भारत देशामध्ये निवडणुका म्हणलं की लोकशाहीचा उत्सव असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अशा संविधानामुळे या भारत देशातील जनतेला, म्हणजे माझ्या नागलगावमधल्या सर्वसामान्य माणसाला एकमताचा अधिकार आणि या देशाचा सर्वात श्रीमंत माणूस धीरूभाई अंबानी यांनाही एकमताचा अधिकार या माध्यमातून लोकशाहीच्या रूपानं प्रचंड असं उत्साहाचं वातावरण या लातूर लोकसभेमध्ये आम्हाला दिसतंय. आणि मला खात्री आहे की मागच्या वेळेपेक्षा अधिकच्या मतानं सुधाकर शृंगारे साहेब यांचा विजय या ठिकाणी निश्चित आहे. मी आत्ता सबंध तालुक्यामध्ये फिरत असताना उदगीर विधानसभेचं चित्र आहे की बऱ्याचशा बूथवरती अक्षरशः काँग्रेसला पोलिंग एजंटसुद्धा भेटलेला नाही. मलकापूर असेल, आमच्या उदगीर शहरामधले काही बुथं असतील, अशा बऱ्याच ठिकाणी पोलिंग एजंटसुद्धा त्यांना मिळालेले नाही. म्हणून निश्चित स्वरूपानं खात्री आहे आम्हाला की आमचा जो एक सायलेंट वोटर आहे, जो प्रचार काळामध्ये कमी जास्त प्रमाणात दिसला नाही, पण आज आपण पाहतोय पुण्यावरनं, मुंबईवरनं काही लोक या ठिकाणी अक्षरशः बाहेरच्या राज्यामध्ये असतानासुद्धा स्वखर्चानं या ठिकाणी मतदान करायला मोदीजींच्या विचाराशी बांधलेला मतदार आज या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागामध्ये, आपल्या जन्मभूमीमध्ये आलेला आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार सुधाकरजी शृंगारे साहेब या मराठवाड्यामध्ये सर्वाधिक मतांनी या ठिकाणी विजयी होतील.